पोळा सणाचे खरेदी साठी गर्दी वाढली. बळीराजाच्या आयुष्यातील महत्त्वाचा पोळा सण दोन सप्टेंबर सोमवारी रोजी असल्याने बाजारात साहित्य खरेदीसाठी गर्दी होऊ लागली आहे. त्यामुळे शेतकरी आपल्या लाडक्या सर्जा राजाचा साजशृंगार खरेदी करण्यासाठी रविवारच्या बाजारात गर्दी होती. यामुळे लासलगावतील मुख्य बाजार फुलला आहे. गतवर्षीच्या तुलनेत दहा ते पंधरा टक्के साहित्याच्या दरात वाढ झाली आहे. दरम्यान यंदा सर्वत्र समाधानकारक पाऊस झाल्याने पिकांची स्थिती चांगली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांचा खरेदीसाठी उत्साह दिसून येत आहे. परिणामी बैल सजावटीच्या साहित्य दरात काही प्रमाणात वाढ झाली असली तरी शेतकरी वर्षभर आपल्याला खंबीरपणे साथ देणाऱ्या लाडक्या सर्जा राजाचा सण साजरा करण्यासाठी उत्साहित आहेत. या सणासाठी लागणाऱ्या परंपरागत साहित्याला नाविन्यपूर्ण पद्धतीने तयार करण्यात आले आहे. मोरकी, नाथ, घुंगराची चंचाळ, नवीन रंगबेरंगी गोंडे, पितळी शेंबी, दोर, शिरडा, गेठा, गोंडे, येसेन, नारळ, कलर आदी बैलांच्या सजावटीचे साहित्य खरेदी करण्यात येत आहे. आदी साहित्याने बाजारपेठ सजली. आपल्या शेतात वर्षभर राबणाऱ्या सर्जाराजासाठी शेतकऱ्याची साहित्य खरेदीसाठी बाजारात मोठ्या प्रमाणावर गर्दी होत आहे.